मित्रांनो, आज मी तुम्हाला जे क्राईम स्टोरी सांगणार आहे आपल्या पुण्यामध्येच घडलेली आहे, पण मी जे नावं जे वापरणार आहे हे काल्पनिक आहे. मित्रांनो, जे नवरा बायको आहे त्याचं नाव आपण ठेवू सुधा आणि सुधाकर. आणखी पुढे एक नाव ठेवलं जाईल, तुम्ही नावं लक्षात ठेवा. तर लग्न आई वडिलांच्या सांगण्यावर झालं होतं आणि लग्नाला 5 वर्ष होऊन गेले. सगळं सुरळीत चाललं होतं, पण अचानक लॉकडाऊन आल्यामुळं बायको घरी बसली आणि नवऱ्याचं काम होतं, त्याला काही दिवस फक्त घरी बसवलं होतं. त्यानंतर त्याला परत कामावर बोलवलं आणि तो कामाला जात असल्यामुळं कामाला जात होता आणि बायको घरीच राहायची. बायको घरीच राहायला लागली म्हणून सुधा आहे तिची बहीण, तिचं नाव रुपाली. ती रुपाली तिच्याबरोबर राहायला लागली, गावाकडे आली तिच्याबरोबर राहायला लागली. काही दिवस चांगले गेले, हा कामावर जायचा आणि यायचा. त्या रुपालीने त्या सुधाला दारूचा नाद लावला आणि ती सारखं दारू प्यायला लागली. असं काही वर्ष आलं, पण नवऱ्याला पहिले माहिती नव्हतं. हळूहळू कळलं की आता दारूचा नाद लागलेला आहे. पण आता तो सांगत होता सगळं सोड, हे सगळं वाईट गोष्टी. म्हणजे आता कोण कोणा सांगतं तुम्ही विचार करा. बायकोने नवऱ्याला सांगितलं पाहिजे की दारू सोडा, पण नवरा जो होता तो बिगर व्यसनी होता आणि कामाला जात होता. तिची जी बहीण आहे तिने सगळं तिला नाद लावला होता. आता नाद इतका लागला होता की आता ती सुद्धा जी आहे ती नवऱ्याला पैसे मागत होती की मला दारू प्यायला पैसे द्या, असं वारंवार मागत होती. तो द्यायला लागला आता, कारण का पर्याय राहिला नव्हता तिच्याकडं, त्याच्याकडं तो देत होता. मग असं काही वर्ष असा पैसे मागायला लागला, तो द्यावा लागला. सुधाकर जातो तो पैसे देत होता. मग असं काही वर्ष निघून गेले. आता संसार चालवायला पैसे हे गरजेचे असतात. तिच्या दारूच्या नादामुळं सगळे पैसे दारूत जायला लागले आणि म्हणून सुधाकर जो आहे तो मेंटली डिस्टर्ब व्हायला लागला, त्याचा मानसिक छळ व्हायला लागला. तो मध्ये मध्ये पैसे द्यायचं बंद करून टाकल्यामुळं तिची बहीण आणि सुधा हे लोक सुधाकरला लय मारायचे, तुम्ही विचार पण नाही करू शकत. आणि त्याकडनं पैसे विस्कटून घ्यायचे. म्हणजे आता तुम्ही विचार करा की कोण कोणाला मारतंय. असं झाल्याच्या नंतर सुधाकर जो आहे तो आपल्या भावाला फोन लावून तो सगळी घटना सांगायचा. त्या भावाचं नाव आहे संदीप. संदीपला सगळी गोष्ट सांगायचा. पण संदीप जो आहे गावाकडे असल्यामुळं सगळं जाऊ दे, सगळं सुरळीत होईल, वेळ खा, जरा समजून सांग असं सांगायचा. पण तो पण असं सांगितल्यामुळं तो दम खायचा आणि तिला समजून सांगायचा. पण असं काही झालं नाही. एक दिवस अत्याचार तिच्यावर इतका पलीकडे गेला, तिने सहन नाही करू शकला, तो सहनच नाही करू शकला आणि स्वतःचा जीव तिने संपून टाकला. केलं काय त्यांनी, सुधा जी आहे ती बाहेर गेली, आपलं त्या टाइम झाला होता दारू प्यायचा. मग ती गेल्याच्या नंतर ह्यांनी गळ्यात तिची साडी घेऊन पंख्याला लटकून त्यांनी फाशी घेतली आणि काय आपला जीव काय स्वरूप आपला जीव संपून टाकला. आणि सुधा जेव्हा ती आली मग हिने ते बघितलं, मग हिने सगळं रडायचं नाटक बिटक केलं, मग पोलिसांना बोलवलं, सगळं काढलं, मग हे सगळं झालं. जेव्हा हे सगळं पोस्टमार्टमच्या वेळेस सांगितलं तर सांगितलं असं कामं नव्हती, हे नव्हतं, आमच्या घरामध्ये कामं नसल्यामुळं आर्थिक परिस्थिती बेकार होती, पण ह्याच्या ताणामुळे त्यांनी माझ्या नवऱ्याने आत्महत्या केली असं सुद्धा सांगत होती. पण हे सगळं घटना FIR ती लिहून मध्ये घेतलं होतं आणि त्यांची चौकशी चालूच होती. पण गावाकडनं संदीप आला आणि संदीपने सगळी काही घटना सांगितली की त्या बाईलाच दारूचा नाद लागला होता, तिच्या बहिणीने तिला दारूचा नाद लावला होता आणि या सगळ्यामध्ये माझ्या भावाला मारायचे, त्याला छळायचे, त्याकडनं मारहाण करून पैसे काटून घ्यायचे. तेव्हा ही सगळी घटना पोलिसांच्या समोर संदीपने सांगितली. तेव्हा ह्याच्यावर पोलिसांना धक्का बसला की हे बाईने आपल्याला फसवणूक केलेली आहे, आपल्या केसची वळवायचा प्रयत्न केला होता, आपल्या कुठे हिने आपली फसवणूक केली म्हणून ह्याला हे सुधा आणि सुधा सुधाच्या बहिणीला उचललं आणि तिच्या आपल्या पद्धतीने चौकशी सुरुवात केली की खरं जे आहे ते सांग. मग तिने सगळं सांगितलं की आम्ही असं असं करायचं, तिने गुन्हा कबूल केला, पण आम्ही ते आमच्या मी जे आहे माझ्या नवऱ्याला ते मारले नाही असं एवढं तिने सांगितलं. तर कळल्याच्या नंतर पोलिसांना त्याला अटक केलं आणि ते आता तुरुंगात आहे. पण मित्रांनो, सख्या बहिणीनी बहिणीचा संसार जो आहे उद्ध्वस्त केला. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर असं जर तुमच्या आसपास घटत असेल तर तुमच्याबरोबर असं घटत असेल, आता एखाद्या बाईबरोबर घटत नसेल, एखाद्या बाईबरोबर असं होत नसेल, पण पुरुषाला असं नाद लावणारे लोक भरपूर असतात आणि बाईला सुद्धा आजकाल असं नाद लागायला लागले. असं होत असेल तर तिथं तातडीने ते असं थांबवायचा प्रयत्न करा, नातेवाईकाला बोलवा आणि सगळं थांबवायचा प्रयत्न करा. नाहीतर असं अचानक असं माणूस डिप्रेशनमध्ये जातो की तो टोकाचा निर्णय उचलतो, आपण आपलं आयुष्य जो आहे संपून टाकायचा प्रयत्न करतो. आज हे क्राईम स्टोरी जे आहे इथपर्यंत होती. पुन्हा भेटूया, नमस्कार.